R C R म्हणजे Restitution of Conjugal Rights, म्हणजेच पती पत्नीचं पुन्हा एकत्र राहण्याचं हक्क पुनर्स्थापन. कारण ओळखा. Identify the reason. जर पती किंवा पत्नी योग्य कारणाशिवाय वेगळं राहायला गेला असेल तर तुम्ही R C R दाखल करू शकता. उदाहरणार्थ, विनाकारण घर सोडणे, संवाद तोडणं, नातं न ठेवणे इत्यादी. वकिलाशी संपर्क साधा. अशा प्रकरणामध्ये कन्सल्ट ॲन ॲडव्होकेट. कौटुंबिक विषयात अनुभव असलेल्या फॅमिली कोर्ट वकिलाशी संपर्क साधा. तो तुम्हाला योग्य कोर्ट, आवश्यक कागदपत्रे आणि ड्राफ्ट तयार करण्यात मदत करेल. अर्ज तयार करणे. Draft the petition. अर्जात खालील गोष्टी नमूद केल्या जातात. एक, विवाहाची माहिती, तारीख, ठिकाण, साक्षीदार इत्यादी. दोन, वेगळं राहण्याची तारीख व कारण. तीन, तुमची मागणी काय आहे? कोर्टाने माझ्या जोडीदाराला माझ्याकडे परत येण्याचे आदेश द्यावेत. चार, आधार कायदा सेक्शन नऊ, हिंदू मॅरेज ॲक्ट एकोणीसशे पंचावन्न. योग्य कोर्ट निवडा. Choose the correct court. Section एकोणीस हिंदू मॅरेज ॲक्टनुसार अर्ज खालील ठिकाणापैकी कुठल्याही फॅमिली कोर्ट किंवा डिस्ट्रिक्ट कोर्टमध्ये दाखल करता येतो. ज्या ठिकाणी विवाह झाला, जिथे पती किंवा पत्नी शेवटचे एकत्र राहिले, जिथे सध्या पत्नी राहते. कोर्टात अर्ज दाखल करणे. File the petition in family court. तयार केलेला अर्ज वकिलामार्फत कोर्टात सादर केला जातो. कोर्ट तुमच्या अर्जाला केस नंबर देते आणि नोटीस, समन्स जारी करते.
आहेत ना.
समोरील पक्षाला, पती किंवा पत्नी, कोर्टाकडून नोटीस जाते. ते व्यक्ती कोर्टात येऊन आपलं उत्तर देतात. ते कारण सांगू शकतात की त्यांनी का वेगळं राहणं पसंत केलं. दोन्ही बाजूंनी साक्षीदार आणि पुरावे मांडले जातात. कोर्ट तपासते की विभक्त राहण्यामागे योग्य कारण आहे का नाही. जर कोर्टाला वाटलं की दुसऱ्या व्यक्तीकडे योग्य कारण नाही, तर कोर्ट रेस्टिट्यूशन ऑफ कॉन्ज्युगल राईट्सचा आदेश देते, म्हणजे तुम्ही दोघांनी एकत्र राहावं. जर कोर्टाच्या आदेशानंतर एक वर्षात एकत्र राहिलं नाही, तर कोणताही पक्ष घटस्फोटासाठी अर्ज सेक्शन तेरा एक ए दाखल करू शकतो. R C R आदेश म्हणजे घटस्फोट नव्हे, तर नातं टिकवण्याची शेवटची संधी. कायदा.